नमस्कार, udise प्लसमध्ये शिक्षक माहिती अपडेट कशी करावी आणि शाळेतील सर्व शिक्षकांची माहिती कंप्लीट कशी करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे udise plus dot G O V dot in. शिक्षक माहिती अपडेट कशी करावी? udise plus portal open केल्यानंतर टीचर मॉड्यूलवर क्लिक करावे. त्यानंतर udise प्लसचा पासवर्ड या ठिकाणी टाकावा आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. त्यानंतर click here to open teacher D C F data यावरती क्लिक करावे. या ठिकाणी ओव्हरऑल स्टेटस not completed असा दिसत आहे. त्यानंतर शिक्षक संख्येवरती क्लिक करावे. या ठिकाणी शाळेतील शिक्षकांची नावे दिसत आहेत. जनरल प्रोफाईलवर क्लिक करावे. या ठिकाणी ज्या माहितीमध्ये बदल करायचा आहे ती माहिती आपण बदल करू शकतो. त्यामध्ये शिक्षण, शालार्थ I D, caste, qualification ही सर्व माहिती आपल्याला अपडेट करता येते. त्यानंतर गणित, विज्ञान, इंग्रजी आपण कोणत्या इयत्तेपर्यंत शिकलात ते माहिती भरून अपडेटवर क्लिक करावे. दुसरा टॅब आहे अपॉइंटमेंट अँड टीचिंग प्रोफाईल. यामध्ये nature of appointment, type of teacher, मूळ नेमणूक दिनांक, शाळेतील नेमणूक दिनांक, शिकवण्याचे वर्ग आणि कोणत्या विषयासाठी नेमणूक झालेली आहेत ते विषय, शाळेमध्ये डेप्युटेशनवर नेमणूक झालेली आहे का ही माहिती भरून अपडेटवर क्लिक करावे. त्यानंतर पुढील टॅब आहे ट्रेनिंग अँड अदर डिटेल्स. यामध्ये सी डब्ल्यू एस एनसाठी प्रशिक्षण झालेले आहे का, संगणक प्रशिक्षण झालेले आहे का, ट्रेनिंग कोणत्या विषयाचे घेतलेले आहे तो विषय निवडायचा आहे आणि ट्रेनिंग नीड्स कोणत्या विषयाचे प्रशिक्षण आपल्याला आवश्यक आहे ते निवडायचे आहे. एक नवीन टॅब या ठिकाणी नवीन माहिती आलेली आहे, निष्ठा प्रशिक्षण घेतलेले आहे का, हा नवीन बदल या वर्षीपासून झालेला आहे. त्यानंतर अशैक्षणिक कामाचे दिवस, त्यानंतर कोणकोणत्या भाषा आपल्याला अवगत आहेत, तीन भाषा निवडायच्या आहेत. आणि त्यानंतर safety and security audit training झालेले आहे का, पोस्को सोशल ट्रेनिंग झालेले आहे का, ही माहिती येस किंवा नोमध्ये निवडायची आहे. आणि नवीन बदल झालेला आहे, सी टी ई टी किंवा S T E T qualify झालेले आहे का, जर असेल तर येस निवडून क्वालिफाय झालेले वर्ष या ठिकाणी टाकायचे आहे. संगणक हाताळता येतो का, ही माहिती भरून अपडेटवर क्लिक करावे. शिक्षक माहिती कंप्लीट कशी करावी? शाळेतील सर्व शिक्षकांची माहिती भरल्यानंतर आपल्याला कंप्लीट करायचे आहे. स्कूल कंप्लीशन स्टेटसमध्ये रिमार्क टाकायचा आहे, All teacher data is completed असा रिमार्क आपल्याला टाकायचा आहे. आणि त्यानंतर चेकबॉक्सवर क्लिक करावे आणि सूचना वाचून अपडेट स्टेटसवर क्लिक करावे. कंटिन्यू. या ठिकाणी ओव्हरऑल स्टेटस मार्क कम्प्लिटेड असा झालेला आहे. अशा पद्धतीने आपण शिक्षकांची माहिती अपडेट करून कंप्लीट करू शकतो. धन्यवाद.